नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरी मंथन विषय गणित घटक 3 दैनंदिन व्यवहारातील एकके वापरण्याची क्षमता उपघटक 7 दिनदर्शिका व्यवसाय. प्रश्न पहिला, पुढीलपैकी लीप वर्ष कोणते? विद्यार्थी मित्रांनो, ज्या वर्षाच्या संख्येला 4ने पूर्ण भाग जातो किंवा ज्या शतक वर्षाच्या संख्येला 400ने पूर्ण भाग जातो ते लीप वर्ष असतं. मग आता या चार पर्यायांमध्ये आपण मित्रांनो पर्याय क्रमांक 3 जर बघितला तो आहे 2004. 2004 या संख्येला 4ने पूर्ण भाग जातो म्हणजे 2004 हे लीप वर्ष आहे. मग 2004, 2008, 2012, 2016, 2020 मित्रांनो हे लीप वर्ष आहेत. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 2004. प्रश्न नंबर 2, गटात न बसणारा महिना कोणता? विद्यार्थी मित्रांनो, गटात न बसणारा महिना आता सप्टेंबर, ऑगस्ट, मे आणि डिसेंबर. आता या 4 महिन्यांचा जर आपण विचार केला तर मित्रांनो सप्टेंबर महिन्यामध्ये असतात 30 दिवस, ऑगस्ट, मे आणि डिसेंबर या 3 महिन्यांमध्ये 31 दिवस असतात, सप्टेंबर महिन्यात असतात 30 दिवस. म्हणून सप्टेंबर हा गटात न बसणारा महिना आहे. म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 सप्टेंबर. प्रश्न 3 ते 5 साठी सूचना. एका वर्षाच्या ऑगस्ट महिन्याच्या दिनदर्शिकेचा काही भाग खाली दिला आहे, त्यावर आधारित प्रश्न सोडवा. विद्यार्थी मित्रांनो, हे एक वर्ष आहे ज्यामध्ये ऑगस्ट महिन्याचा काही भाग आपल्याला दिला आहे. मग ऑगस्ट महिन्यामध्ये रविवारपासून तर शनिवारपर्यंतचे आपल्याला वार दिलेत आणि त्यामध्ये 2, 3, 4, 5, 6, 7, 8 अशा तारखा दिलेल्या आहेत. प्रश्न आहे प्रश्न नंबर 3, स्वातंत्र्य दिन कोणत्या वारी येईल? मित्रांनो, हा ऑगस्ट महिना आहे, स्वातंत्र्य दिन हा 15 ऑगस्टला असतो आणि त्या दिवशी कोणता वार येईल असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर बघा आता शनिवार, आता 8 ऑगस्ट मित्रांनो 8 ऑगस्ट आहे ज्या दिवशी आहे शनिवार. मग आता दर 7 दिवसांनी तोच वार येतो म्हणजे आपण मित्रांनो 8 मध्ये 7 मिळवणार. 8 आणि 7, 7 2 14 आणि 1 15. मित्रांनो 15 तारखेला सुद्धा शनिवारच असणार आहे. दर 7 दिवसांनी तोच वार येतो. 8 तारखेला शनिवार आहे, 8 मध्ये 7 मिळवले म्हणजे 15 तारखेला सुद्धा शनिवारच येणार. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 शनिवार. प्रश्न नंबर 4, खालीलपैकी कोणता वार या महिन्यात 5 वेळा आला आहे? विद्यार्थी मित्रांनो, आता हा ऑगस्ट महिना आहे, ऑगस्ट महिन्यामध्ये असतात 31 दिवस. बघा सगळ्यात महत्त्वाचं, ऑगस्ट महिन्यात असतात 31 दिवस. ज्या महिन्यामध्ये 31 दिवस असतात त्या महिन्यामध्ये 1, 2 आणि 3 या तारखेला जे वार असतात ते वार 5 वेळा येतात. मग आता बघा रविवार, रविवारी आहे 2 तारीख, त्यानंतर सोमवारी आहे 3 तारीख. मित्रांनो 1, 2 आणि 3 तारखेचे वार 5 वेळेला येतात. म्हणजे आता आपल्याला पाठीमागे जावं लागेल 1 तारीख. 1 तारखेला शनिवारच्या अगोदर कोणता वार असेल तर मित्रांनो असेल शनिवार. रविवारच्या अगोदर असेल शनिवार. म्हणजे शनिवार, रविवार आणि सोमवार हे 3 वार ऑगस्ट महिन्यामध्ये 5 वेळा येणार आहेत. मग आता आपल्याला प्रश्न विचारला आहे कोणता वार या महिन्यात 5 वेळा आला आहे, तर मित्रांनो शनिवार, रविवार आणि सोमवार यामध्ये कोणता वार दिसतोय आपल्याला तर सोमवार. सोमवार हा या महिन्यामध्ये 5 वेळा आला आहे. म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 सोमवार. प्रश्न नंबर 5, सप्टेंबरची 1 तारीख कोणत्या वारी येईल? विद्यार्थी मित्रांनो आपल्याला ऑगस्ट महिन्याची माहिती दिलेली आहे, त्यातला काही भाग आपल्याला दिलाय. तर आता ऑगस्ट महिना मित्रांनो 31 दिवस असतात, ही माहिती आपल्याला माहीत आहे. त्यावरनं आपल्याला बघा शनिवारी दिली 8 तारीख, शनिवारी आहे मित्रांनो 8 तारीख. मग आता दर 7 दिवसांनी तोच वार येतो, म्हणजे आपण 8 मध्ये जर 7 मिळवले तर झाले मित्रांनो 15, म्हणजे 15 तारखेला येणार शनिवारच. आणखीन 7 मिळवले म्हणजे आता बघा 15 आणि 7 झाले 7 आणि 5 12, हातचा आला 1, 1 आणि 1 2, 22. मित्रांनो 22 तारखेला सुद्धा शनिवारच येणार. बघा 15 तारखेला शनिवार, त्यानंतर 22 तारखेला सुद्धा शनिवार. आता मित्रांनो खाली जागा नसल्यामुळं या ठिकाणी मी लिहितोय बघा शनिवार, 22 तारखेला शनिवार येणार आहे. आणखीन 7 दिवस आपण जर मिळवले तर 7 आणि 2 9 आणि या ठिकाणी 2 म्हणजे 29. मित्रांनो 29 ऑगस्टला सुद्धा शनिवारच असेल. मग आता आपण पुढे जाऊयात. बघा 30 तारखेला कोणता वार असेल? 29ला शनिवार आहे, 30 तारखेला असेल शनिवार नंतर रविवार, त्यानंतर 31 तारखेला असेल मित्रांनो सोमवार. आणि 31 तारखेनंतर आता महिना बदल होईल म्हणजे 1 तारीख असेल. 31 तारखेनंतर 1 तारीख येणार आणि 1 तारखेला मित्रांनो असेल मंगळवार. आणि ही जी 1 तारीख आहे ही 1 तारीख कधीची असेल तर सप्टेंबर महिन्याची असेल, म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या 1 तारखेला मंगळवार असेल. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 मंगळवार. प्रश्न नंबर 6, पाऊण वर्ष म्हणजे किती महिने? विद्यार्थी मित्रांनो 1 वर्ष बरोबर 12 महिने.
मग आता अर्ध वर्ष म्हणजे मित्रांनो 6 महिने, पाव वर्ष म्हणजे 3 महिने आणि पाऊण वर्ष म्हणजे 9 महिने. बघा या ठिकाणी एक वर्ष म्हणजे 12 महिने, त्यानंतर या ठिकाणी आपण लिहिलं पाऊण वर्ष, पाऊण वर्ष बरोबर 9 महिने. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2 9. प्रश्न नंबर 7, 2005 साली फेब्रुवारी महिन्याचे दिवस किती असतील? विद्यार्थी मित्रांनो 2005, आता 2005 हे लीप वर्ष नाही. मग लीप वर्ष असेल तर फेब्रुवारी महिन्यामध्ये 29 दिवस असतात. मग लीप वर्ष नसेल तर फेब्रुवारी महिन्यामध्ये 28 दिवस असतात. 2005 साल हे लीप वर्ष नाही म्हणून फेब्रुवारी महिन्यामध्ये 28 दिवस असतील. म्हणून सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 28. प्रश्न नंबर 8, 7 फेब्रुवारी 2008 रोजी शनिवार होता, तर 4 फेब्रुवारी 2008ला कोणता वार असेल? मित्रांनो या ठिकाणी बघा 7 फेब्रुवारी 2008 रोजी शनिवार होता, तर आपल्याला विचारलंय 4 फेब्रुवारीला कोणता वार असेल, तर मित्रांनो आपण पाठीमागे जाणार. मग 7च्या पाठीमागे आहे मित्रांनो 6 तारीख. मग 6 तारखेला शनिवारच्या अगोदरचा वार कोणता असेल? तो असेल शुक्रवार. त्यानंतर 5 तारखेला शुक्रवारच्या अगोदरचा वार असेल गुरुवार. त्यानंतर 4 तारीख ही आली मित्रांनो 4 तारीख, आणि 4 तारखेला असेल बुधवार. मित्रांनो वर्ष तेच आहे, महिना पण तोच आहे, फक्त आपल्याला तारीख विचारलेली आहे. या ठिकाणी 4 तारीख दिलेली आहे आणि वार विचारला आहे. मित्रांनो वार असेल बुधवार, म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 बुधवार. प्रश्न नंबर 9, शाळेला 11 मे रोजी उन्हाळी सुट्टी सुरू झाली. 27 दिवसांच्या सुट्टीनंतर कोणत्या तारखेला शाळा सुरू होईल? विद्यार्थी मित्रांनो शाळेला 11 मे रोजी उन्हाळी सुट्टी सुरू झाली. आता मे महिन्यात विद्यार्थी मित्रांनो असतात 31 दिवस. उन्हाळ्याची सुट्टी आहे 27 दिवसांची. मग आता मे महिन्यातले दिवस आहेत 31. विद्यार्थी मित्रांनो आपण काय करणार, तर हे मे महिन्यातले दिवस असतात 31, त्यातनं पहिले 10 दिवस आपण वजा करूयात, कारण की मे महिन्यामध्ये पहिले 10 दिवस सुट्टी सुरू झालेली नाही, कारण की 11 तारखेला सुट्टी सुरू झाली म्हणजे पहिले 10 दिवस सुट्टी नव्हती. मग 31 मधून 10 वजा केले तर मित्रांनो या ठिकाणी बाकी उरली 21. म्हणजे आपल्याला जी एकूण 27 दिवसांची सुट्टी आहे त्या महिन्यामध्ये 21 दिवस हे जून महिन्यातले असतील.
बघा, एकूण सुट्टी आहे आपली 27 दिवस. तर मित्रांनो त्यातले हे 21 दिवस आहे जून महिन्यातले, मे महिन्यातले 21 दिवस आपण या ठिकाणी वजा जर केले तर 7तनं 1 गेला 6 आणि 2तून 2 गेले मित्रांनो 0. आता 6 दिवस उरलेत. बघा, मे महिन्यामधले 21 दिवस गेले, खाली राहिले 6 दिवस. मग आता हे जे 6 दिवस असतील ते असतील जून महिन्यातले. जून महिन्यातले 6 दिवस म्हणजे या ठिकाणी हे 6 दिवस या ठिकाणी मित्रांनो जून महिन्यातले असतील, म्हणजे 7 तारखेला 7 जूनला मित्रांनो शाळा सुरू होईल. म्हणजे या ठिकाणी बघा, मे महिन्यामधले 21 दिवस आणि जून महिन्यातले 7 दिवस, जून महिन्यातले 6 दिवस, मग 6 आणि 1 7, दोनाशी 2, मित्रांनो हे झाले एकूण 27 दिवस. 27 दिवसांची सुट्टी म्हणजे 6 तारखेपर्यंत, 6 जूनपर्यंत सुट्टी असेल आणि 7 जूनला शाळा सुरू होईल. मित्रांनो 7 तारखेला या ठिकाणी शाळा सुरू झालेली असेल, म्हणून 9व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 7 जून. प्रश्न नंबर 10, खालीलपैकी बरोबर दिनांक कोणता? विद्यार्थी मित्रांनो 31 एप्रिल म्हटले, 31 मे, 31 जून आणि 31 सप्टेंबर. मित्रांनो एप्रिल महिन्यामध्ये 30 दिवस असतात, म्हणजे एप्रिल महिन्यात 31 तारीख नसते. मे महिन्यामध्ये 31 दिवस असतात, म्हणजे 31 मे ही तारीख बरोबर आहे. आता जून महिन्यात सुद्धा 30 दिवस असतात, आपल्याला 31 जून दिलंय, हा पर्याय चूक आहे. त्यानंतर सप्टेंबर महिन्यात सुद्धा 30च दिवस असतात, 31 सप्टेंबर तारीख असू शकत नाही. बरोबर दिनांक आहे 31 मे. मित्रांनो मे महिन्यात 31 दिवस असतात, ही तारीख बरोबर आहे. 10व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 31 मे. प्रश्न नंबर 11, गटात न बसणारा महिना कोणता? विद्यार्थी मित्रांनो जानेवारी, एप्रिल, जुलै आणि ऑगस्ट. बघा आता जानेवारी महिन्यात 31 दिवस असतात, जुलै महिन्यात 31 दिवस असतात आणि ऑगस्ट महिन्यात सुद्धा 31 दिवस असतात. एप्रिल महिन्यामध्ये 30 दिवस असतात, म्हणून हा गटात न बसणारा महिना आहे. म्हणून 11व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, एप्रिल. प्रश्न नंबर 12, शिक्षक दिन केव्हा साजरा करतात? विद्यार्थी मित्रांनो शिक्षक दिन आपल्याला सगळ्यांना माहीत असेल, 5 सप्टेंबरला आपण शिक्षक दिन साजरा करतो. म्हणून 12व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 5 सप्टेंबर.
प्रश्न नंबर 13, बुधवार ते सोमवार या दरम्यान किती दिवस असतात? विद्यार्थी मित्रांनो, बुधवार ते सोमवार, आपल्याला बुधवारपासून सोमवारपर्यंत यायचं आहे आणि यांच्या दरम्यान म्हणजे मध्ये बुधवार ते सोमवार यांच्यामध्ये किती दिवस असतात? तर बघा, 1 नंबरला बुधवार, बुधवारनंतर असतो गुरुवार, गुरुवारनंतर शुक्रवार, शुक्रवारनंतर शनिवार, शनिवारनंतर रविवार आणि रविवारनंतर येतो मित्रांनो सोमवार. आपल्याला प्रश्न विचारला आहे बुधवार ते सोमवार यांच्या दरम्यान किती दिवस असतात? हा बुधवार आणि हा सोमवार. मित्रांनो यांच्यामध्ये आपल्याला किती दिवस दिसतात? तर 1, 2, 3 आणि 4. म्हणून 13व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 4. प्रश्न नंबर 14, दिनांक 4 पासून 3 दिवसांनी मी येईन तर माझी येण्याची तारीख कोणती? विद्यार्थी मित्रांनो, दिनांक 4 पासून, बघा 4 पासून आपल्याला 3 दिवसांनी म्हटलंय म्हणजे 3 दिवसानंतर, म्हणजे 4 तारीख, 5 तारीख आणि 6 तारीख. मित्रांनो 4 पासून सुरुवात झाली, 3 दिवसांनी म्हणजे 1, 2 आणि 3. बघा 4 तारीख हा पहिला दिवस झाला, 5 तारीख हा दुसरा दिवस, 6 तारीख हा तिसरा दिवस झाला. मग 4 तारखेपासून 3 दिवसांनी म्हणजे 3 दिवस आता झाले, म्हणजे येण्याची तारीख कोणती आहे मित्रांनो? 7 तारीख ही येण्याची असेल मित्रांनो. तर माझी येण्याची तारीख आहे 7, म्हणून 14व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 7. प्रश्न नंबर 15, 3 जानेवारी रोजी सोमवार आहे तर जानेवारी महिन्यात 5 वेळा येणारे वार कोणते? विद्यार्थी मित्रांनो, महिना आहे जानेवारी, जानेवारी महिन्यात असतात 31 दिवस आणि नियम आहे ज्या महिन्यामध्ये 31 दिवस असतात त्या महिन्यामध्ये 1, 2 आणि 3 या तारखेचे वार 5 वेळा येतात. म्हणजे आता बघा 3 तारखेला आहे सोमवार, 3 जानेवारीला आहे सोमवार, म्हणजे मित्रांनो 2 जानेवारीला कोणता वार असेल तर 2 जानेवारीला सोमवारच्या अगोदर असेल रविवार आणि त्यानंतर 1 जानेवारी, 1 जानेवारीला रविवारच्या अगोदर असेल मित्रांनो शनिवार, म्हणजे शनिवार, रविवार आणि सोमवार. बघा जानेवारी महिन्यामध्ये शनिवार, रविवार आणि सोमवार या 3 तारखेचे हे वार 5 वेळा येणार. मग 5 वेळा येणारे वार आहे शनिवार, रविवार आणि सोमवार. म्हणजे मित्रांनो पर्यायांमध्ये जर आपण बघितलं तर 15व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, शनिवार, रविवार, सोमवार. मित्रांनो हे वार जानेवारी महिन्यात 5 वेळा येतील.
प्रश्न नंबर 16, खालीलपैकी कोणत्या तारखेला जन्मदिवस असलेल्या व्यक्तीचा वाढदिवस दर 4 वर्षांनी येतो? विद्यार्थी मित्रांनो, 29 फेब्रुवारी. बघा, जे लीप वर्ष असतं त्या लीप वर्षामध्ये फेब्रुवारी महिन्यात 29 तारीख असते आणि ज्यांचा वार 29 फेब्रुवारीला असतो त्यांचा, मित्रांनो ज्यांचा वाढदिवस 29 फेब्रुवारीला असतो त्यांचा वाढदिवस दर 4 वर्षांनी येतो. म्हणजे 29 फेब्रुवारी ही लीप वर्षातली तारीख असते. या दिवशी ज्या व्यक्तीचा जन्म असतो त्या व्यक्तीला आपला वाढदिवस दर 4 वर्षांनी साजरा करावा लागतो. म्हणून 16व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 29 फेब्रुवारी. प्रश्न नंबर 17, 1989 साली जन्म झालेल्या सोनालीला सन 2014 साली वयाची किती वर्षे पूर्ण होतील? विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचा प्रश्न विचारल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, सोनालीचा जन्म आहे 1989ला आणि 2014 साली तिची वयाची किती वर्षे पूर्ण होतील तर आपण करणार वजाबाकी. बघा, 2014 वजा 1989 ही वजाबाकी केली म्हणजे मित्रांनो आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. 4तनं 9 जाऊ शकत नाही, 4 खोडायचा, वर घ्यायचा, एकाकडनं हातचा घ्यायचा, एकाने हातचा दिल्यामुळं एकाच्या ठिकाणी झाला 0. 14तनं मित्रांनो 9 गेले, बाकी उरली 5. मग आता शून्यातनं 8 जाऊ शकत नाही, पुन्हा या शून्याने या शून्याला हातचा मागितला, याने 2ला, 2ने हातचा दिला, 2च्या ठिकाणी 1, या ठिकाणी झाले 10. शून्याने हातचा पुन्हा या ठिकाणी दुसऱ्या शून्याला दिल्यामुळं शून्याच्या ठिकाणी झाले 10, 10च्या ठिकाणी झाले 9. 10तनं 8 गेले, बाकी उरली 2. 9तनं 9 गेले 0, एकातून 1 गेला 0. मित्रांनो उत्तर आलं 25. म्हणजे 2014 साली वयाची 25 वर्षे पूर्ण होतील. म्हणून 17व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 25. प्रश्न नंबर 18, सन 2015 साली चौधरी दाम्पत्याच्या विवाहाला 28 वर्षे पूर्ण झाली, तर त्या दाम्पत्याचा विवाह किती साली झाला असेल? विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा आपण वजाबाकी करणार. 2015 साली बघा चौधरी दाम्पत्याच्या विवाहाला 28 वर्षे पूर्ण झाली, तर त्यांचा विवाह कधी झाला असेल? तर आपण करणार मित्रांनो वजाबाकी, 2015 वजा 28. बघा आता 5तनं 8 जाऊ शकत नाही, 5 खोडायचा, वर घ्यायचा, एकाकडनं हातचा घेतला, एकाच्या ठिकाणी 0, 5च्या ठिकाणी झाले 15, 15तनं 8 गेले, बाकी उरली 7. आता शून्यातनं 2 जाऊ शकत नाही, शून्यानं या शून्याला हातचा मागितला, हा शून्य हातचा देऊ शकत नाही, त्याने दोनाला मागितला, दोनाच्या ठिकाणी झाले 1, शून्याच्या ठिकाणी झाले 10. शून्याने पुन्हा हातचा या ठिकाणी शून्याच्या ठिकाणी 10 झाल्यामुळे शून्याने दुसऱ्या शून्याला हातचा दिला, दुसऱ्या शून्याच्या ठिकाणी 10, या शून्याच्या ठिकाणी झाले 9. 10तनं 2 गेली, बाकी उरली 8. 9 9 आणि मित्रांनो 1 1, 1987. बघा, म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सन 1987 साली त्यांचा विवाह झाला असेल. म्हणून 18व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सन 1987. प्रश्न नंबर 19, खालीलपैकी भारतीय सौर वर्षातील महिना कोणता? मित्रांनो, भारतीय सौर वर्ष ज्याला आपण मराठी महिने असं म्हणतो, तर मराठी महिने कोणते आहेत ते आपल्याला ओळखायचे आहेत. मित्रांनो, अग्रहायन म्हणजे मार्गशीर्ष हा मराठी महिना आहे. त्यानंतर आषाढ हा मराठी महिना आहे, वैशाख हा सुद्धा मराठी महिना आहे. मित्रांनो, जानेवारी हा इंग्रजी महिना आहे. म्हणजे 19व्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो अ, क आणि ड, म्हणजे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फक्त अ, क आणि ड योग्य. प्रश्न नंबर 20, पुढीलपैकी लीप वर्ष कोणते नाही? मित्रांनो, ज्या वर्षाच्या संख्येला 4ने पूर्ण भाग जातो ते लीप वर्ष असतं. ज्या शतक वर्षाच्या संख्येला 400ने पूर्ण भाग जातो ते लीप वर्ष असतं. मग आता मित्रांनो 2004 बघा, या संख्येला 4ने पूर्ण भाग जाईल, भागाकार करून बघू शकता. 2004 भागिले 4 करा, पूर्ण भाग जाईल, म्हणजे हे लीप वर्ष आहे. त्यानंतर 2000, मित्रांनो 2000ला सुद्धा 4ने पूर्ण भाग जातो, म्हणजे हे सुद्धा लीप वर्ष आहे. मग आता लीप वर्ष कोणतं नाही आहे तर 2006 आणि 2010 हे लीप वर्ष नाही. मित्रांनो 2004 म्हणजे 4चा पाढा जर आपण म्हटलं तर ते लीप वर्ष आहे. बघा, 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 चौक 16, 4 5 20, 4 7 24, या पद्धतीनं 4ने पूर्ण भाग जाणारे वर्ष हे लीप वर्ष आहे. मग 2006 आणि 2010 हे लीप वर्ष नाही, कारण की या वर्षाच्या संख्येला 4ने पूर्ण भाग जात नाही. म्हणजे आपलं उत्तर आहे ब आणि क. म्हणजे 20व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, फक्त ब आणि क. प्रश्न नंबर 21, खालीलपैकी महिना व दिवसांची संख्या यांची अयोग्य जोडी कोणती? मित्रांनो डिसेंबर महिन्यात 31 दिवस असतात, बरोबर. श्रावण महिन्यात 31 दिवस असतात. श्रावण महिना हा मराठी महिना आहे, त्यामध्ये 31 दिवस असतात, बरोबर. फेब्रुवारी आणि फेब्रुवारी महिन्यात 30 दिवस. मित्रांनो फेब्रुवारी महिन्यामध्ये 28 दिवस असतात आणि लीप वर्ष असेल तर 29 दिवस असतात. फेब्रुवारी महिन्यामध्ये कोणत्याही वर्षी फेब्रुवारी महिन्यात 30 ही तारीख आपल्याला बघायला मिळणार नाही.
म्हणून ही जोडी मित्रांनो अयोग्य आहे. माघ महिना हा मराठी आहे आणि माघ महिन्यात 30 दिवस असतात, ही जोडीसुद्धा बरोबर आहे. मित्रांनो अयोग्य जोडी आहे फक्त क, म्हणून 21व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 फक्त क. प्रश्न नंबर 22, 15 ऑगस्ट 2021ला जर रविवार असेल तर त्याच महिन्यात कोणता वार 5 वेळा येईल? विद्यार्थी मित्रांनो 15 ऑगस्ट, आता ऑगस्ट महिना आहे मित्रांनो, ऑगस्ट महिन्यामध्ये असतात 31 दिवस, हे आपल्याला माहिती असायला हवं. मग 31 दिवस जर आपल्याला माहिती असेल तर बघा, ज्या महिन्यामध्ये 31 दिवस असतात त्या महिन्यामध्ये 1, 2 आणि 3 या तारखेचे वार 5 वेळा येतात. मग आपल्याला तारीख दिली मित्रांनो 15 ऑगस्ट, या ठिकाणी 15 ऑगस्ट आणि 2021, ठीक आहे. मग आता 15 तारखेला कोणता वार आहे? तर मित्रांनो 15 तारखेला आहे रविवार. या ठिकाणी मी लिहून घेतो रविवार. 15 तारखेला आहे रविवार. मित्रांनो आपल्याला पाठीमागे जायचं आहे, कारण की 1, 2, 3 तारखेला कोणता वार असेल आपल्याला ते ओळखायचं आहे. मग आता 15तनं मित्रांनो मी 7 वजा करतो. 7 का वजा करतो? कारण की दर 7 दिवसांनी तोच वार येतो. मग 15तनं 7 गेले, बाकी उरली 8, म्हणजे 8 तारखेला मित्रांनो असेल रविवार. मग 8 मधून पुन्हा मी 7 तारीख 7 दिवस वजा करतो. मग 8 मधनं 7 गेले, या ठिकाणी 1, म्हणजे या ठिकाणी सुद्धा मित्रांनो असेल रविवार. बघा आता 15 तारखेला रविवार आहे, 8 तारखेला रविवार आहे आणि 1 तारखेला सुद्धा रविवार आहे. म्हणजे 1, 2, 3 तारखेचे वार 5 वेळेला येणार. 1 तारखेला रविवार आहे म्हणजे मित्रांनो 2 तारखेला कोणता वार असेल तर 2 तारखेला असेल सोमवार आणि 3 तारखेला असेल मित्रांनो मंगळवार. म्हणजे रविवार, सोमवार आणि मंगळवार मित्रांनो हे 3 वार 5 वेळा येणार आहेत. मग आता रविवार, सोमवार आणि मंगळवार, बघा रविवार, सोमवार आणि मंगळवार हे 3 वार 5 वेळा येणार आहेत. म्हणून 22व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फक्त अ, ब आणि क योग्य. प्रश्न नंबर 23, खालीलपैकी 30 दिवसांचा महिना कोणता आहे? विद्यार्थी मित्रांनो 30 दिवसांचा महिना, आता जुलै महिन्यात असतात 31 दिवस, एप्रिल महिन्यात असतात 30 दिवस, ऑक्टोबर महिन्यात असतात 31 दिवस आणि सप्टेंबर महिन्यात असतात 30 दिवस. मित्रांनो एप्रिल महिन्यात 30 दिवस असतात आणि सप्टेंबर महिन्यात सुद्धा 30च दिवस असतात. म्हणून 23व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फक्त ब आणि ड योग्य.
प्रश्न नंबर 24, खालीलपैकी एकूण किती जोड्या बरोबर आहेत? विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक अ आहे बाल दिन 14 नोव्हेंबर. मित्रांनो, बाल दिन हा 14 नोव्हेंबरला येतो. स्वातंत्र्य दिन 26 जानेवारी. मित्रांनो, स्वातंत्र्य दिन हा 15 ऑगस्टला असतो, म्हणून ही जोडी आहे चूक. महाराष्ट्र दिन 1 मे, महाराष्ट्र दिन हा 1 मेलाच असतो. आणि नाताळ मित्रांनो 25 डिसेंबरलाच येतं, ही तारीखसुद्धा निश्चित असते, फिक्स असते. म्हणजे 3 जोड्या बरोबर आहेत, एक जोडी चुकीची आहे, म्हणून 24व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 3. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी दिनदर्शिका हा उपघटक जो आहे यावरील या व्यवसायातले सगळे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.